असं जिरायचं औषध.
गट शिक्षणाधिकारी पदी मनोज चव्हाण झाले रुजू. मागील बऱ्याच वर्षापासून पंचायत समिती पैठणला कायम ग्रेडचे गट शिक्षणाधिकारी नव्हते. त्याऐवजी प्रभारी गट शिक्षणाधिकारी पदी श्रीराम केदार यांनी चांगल्या प्रकारे शिक्षण विभागाचे काम पाहिले. त्यांच्या काळात पंचायत समिती पैठणला चांगल्या कार्याबद्दल शिक्षण मंत्री यांच्या हस्ते पुरस्कार देखील मिळाला. परंतु आता पैठण पंचायत समितीला नवीन गट शिक्षणाधिकारी म्हणून मनोज चव्हाण रुजू झाल्याबद्दल संपूर्ण शिक्षण विभाग, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक व शिक्षण संघटना यांच्या वतीने पैठण तालुक्यात यांचे स्वागत होत आहे. त्याच अनुषंगाने महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने नूतन गट शिक्षणाधिकारी मनोज चव्हाण यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी मुस्ताक शेख, शिक्षक संघाचे जिल्हा सरचिटणीस कैलास गायकवाड, स्वीकृत सदस्य बळीराम भुमरे, माजी मुख्याध्यापक राजेंद्र ढाकणे, स्वीकृत संचालक हरुण शेख, ज्येष्ठ नेते किशोर झोटे, संचालक शमीम पठाण, धडाडीचे तालुका अध्यक्ष योगेश्वर सिसोदे, सरचिटणीस शमशेर पठाण, कार्याध्यक्ष नारायण बहिर, पांडुरंग बाचकर, युनुस चौधरी, सचिन जोशी, श्रीपाद कुलकर्णी, ज्येष्ठ नेते अनिल अहिरराव, सहकार्याध्यक्ष जयसिंग खेडकर, तालुका उपाध्यक्ष बाबासाहेब बडे, शहर अध्यक्ष अहमद शेख, मनोज साळुंके, सुनील म्हस्के, गानी शेख व इतर शिक्षक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच, वृत्तनिवेदक विजय शिवगजे.